चामोर्शी तालुक्यातील घोट येथील जवाहर नवोदय विद्यालयाची इमारत पूर्णपणे जीर्ण अवस्थेत आहे. भिंतींना तडे, छत गळती आणि मोडकळीस आलेल्या खिडक्या, दारे यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पावसाळ्यात हॉस्टेलमध्ये पाणी गळती आणि विजेच्या ओलसर तारा यामुळे धोका वाढला आहे. प्राचार्य ममता लांजवार आणि उपप्राचार्य राजन गजभिये यांनी वारंवार शासनाकडे निवेदने दिली. तसेच राजन गजभिये यांनी जेवढं शक्य तेवढं योगदान देत शाळा टिकवण्याचा प्रयत्न केला. मात्र शासनाकडून अजूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. अडतीस वर्षे जुनी इमारत कोणत्याही क्षणी कोसळू शकते. त्यामुळे पालक आणि नागरिकांनी तात्काळ नवीन इमारतीची मागणी केली आहे. अपघात झाल्यानंतर जबाबदार कोण हा प्रश्न आता प्रशासनासमोर उभा आहे. आमच्यासोबत जुडले आहेत जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य ममता लांजवार तसेच उपप्राचार्य राजन गजभिये. पुढे पाहू प्राचार्य यांनी काय सांगतात.
नमस्कार, मी प्राचार्य श्रीमती ममता लांजेवार, जवाहर नवोदय विद्यालय gadchiroli अ, मधून बोलते आहे. अ, आज मला हे सांगताना खरंच दुःख होत आहे आणि मलाही व्य- व्यथा आल्यानंतर ही खूप दिसलेली आहे, कारण माझी जॉईनिंग या शाळेमध्ये तीस जूनला झालेली आहे. तीन तीस जून दोन हजार पंचवीसला मी जॉईन केलेलं आहे आणि बघ आल्यानंतर माझं हे जी जुनी बिल्डिंग आहे ते बघितल्यानंतर खरंच म- अ, मी आतून खूप घाबरलेलो, अ, कारण की राहण्याची व्यवस्था, मुलांच्या टॉयलेट बाथरूमची कंडिशन खूप दयनीय अवस्थेमध्ये आहे आणि सतत पाऊस असल्यामुळे सीपेज आणि लिकेजची खूप जबरदस्त अ, अ, अस्तव्यस्त परिस्थिती अस अ, झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं काही कॅज्युअल्टी मुलांना किंवा कुणाचंही तिथे काही प्रॉब्लेम होऊ नका म्हणून आम्ही ताबडतोब मॉड्युलर वॉशरूम, टॉयलेट्स बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे आता कार्य अ, दोन दिवसात सुरू होणार आहे, कारण सगळं सामान आलेलं आहे, आम्हाला फंड्स उपलब्ध झालेले आहेत आणि त्या हिशोबाने अ, कुठलीही गंभीर परिस्थिती येण्याच्या आधी आम्ही हे सगळं दक्षता घेतलेली आहे. तर अ, आणि दुसरं काही म्हणजे मुलांची जी समस्या जे दुसरी आहे म्हणजे अभ्यास वगैरे तर सगळं व्यवस्थित होत आहे आणि पुढे आम्ही अ, एक तेरा करोडचं एस्टिमेट यू पी जल निगमकडून अ, मागच्या वर्षी अ, एप्रिल दोन हजार पंचवीसला पूर्व जे प्राचार्य होते अ, श्री राजन सर यांनी यू पी जल निगमकडून ते तेरा करोडचं एस्टिमेट बनवलं आहे आणि त्याचा अ, ते पूर्ण एस्टिमेट आमच्या नवोदय विद्यालय समिती नोएडा हे कन्स्ट्रक्शन विंगकडे पाठवण्यात आलेलं आहे. तरी देखील त्याच्याकडे अ, काही दक्षता घेतलेली नाही आहे आणि म्हणून जे पूर्ण बिल्डिंगची जी रेनोव्हेशन जे आहे, स्पेशल मेंटेनन्स अँड रिपेअरच्या अंतर्गत अंतर्गत जे रेनोव्हेशन होणार आहे ते काम सध्या थांबलेलं आहे. परंतु as a head of institution मी आणि माझे उपप्राचार्य सर, आम्ही दोघेही माननीय सांसद महोदयाकडे आपली ही विनंती घेऊन जाणार आहोत. ते कारण त्यांची दखल जर याच्यामध्ये झाली तर नक्कीच काहीतरी आम्हाला आमच्या मुलांकरता करता येईल, अशी माझी खूप म्हणजे मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
ते तेरा करोडचा जो एस्टिमेट यू पी जलनिगमचा पाठवला होता तो सध्या तिथून सँक्शन झालेला नाही आणि तीन करोडमध्ये करा असं वरचे अधिकारी म्हणत होते, ते शक्य नाही. म्हणून मॉड्युलर आता टॉयलेट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे जुने टॉयलेट्स बाथरूम खराब आहेत त्यांना पॅक करून आम्ही विद्यार्थ्यांना तिथे जाऊ देणार नाही आणि कोणतीही कॅज्युअलिटी होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.